बघा, एका रोड रोलरची त्रिज्या साठ सेंटीमीटर व लांबी एक पॉईंट चार मीटर आहे. एक मैदान फक्त एकदा सपाट करण्यासाठी त्या मैदानात त्याचे म्हणजे त्या रोड रोलरचे पाचशे फेरे झाले तर मैदानाचे एकूण क्षेत्रफळ किती असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. रोड रोलर म्हणजे डब्बा इंजन. ज्या डब्बा इंजनचं चाक हे अशा पद्धतीचं काही असते, लक्ष द्या. हे रोड रोलर नसून आपल्या भौमितिक भाषेमध्ये याला लेकरांनो दंडगोल असं म्हणतात. इथं प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी या दंडगोलाचं वक्र पृष्ठफळ वक्र पृष्ठफळ काढणं कर्मप्राप्त. आता हे वक्र पृष्ठफळ कसं काढतात त्याचं सूत्र दोन पाय आर एच. हा एक दंडगोल आहे. या डब्बा इंजनचं हे मोठं चाक म्हणजे दंडगोल, भौमितिक भाषेमध्ये सिलेंडर. ओके, प्रश्नामध्ये या रोड रोलरची त्रिज्या म्हणजे ही त्रिज्या लक्षात घ्या, ही त्रिज्या दर्शवली साठ सेंटीमीटर लेकरांनो लक्ष द्या. आणि या रोड रोलरची उंची एक पॉईंट चार मीटर दर्शवली. ही लांबी नसून याला जर सरकं केलं तर ही उंची आहे, हा भाग उंचीचा, लक्षात घ्या. मग आता करायचं काय, हे चाक म्हणजेच भौमितिक भाषेमध्ये दंडगोल, या दंडगोलाचं वक्र पृष्ठफळ कशासाठी काढायचं सर, तर हे चाक एका फेऱ्यामध्ये किती अंतर कापते याचा शोध घेणे. या चाकानं पाचशे फेरे मारलेत मैदानात. मैदान सपाट करण्यासाठी प्रश्न विचारला की मैदानाचं एकूण क्षेत्रफळ किती, म्हणून वाटल्यास असं लिहितो, रोड रोलरचे रोड रोलरचे वक्र पृष्ठफळ, मात्र सूत्र हे लिहा दोन पाय आर एच.
आपल्या भौमितिक भाषेमध्ये हा दंडगोल आहे म्हणून दोन गुणीला पायची किंमत बावीस सप्तमांश, आर म्हणजे त्रिज्या, प्रश्नामध्ये साठ दर्शवली. ही साठ सेंटीमीटर मध्ये न मांडता मीटर मध्ये रूपांतरित करून मांडा. साठ सेंटीमीटरचे शून्य पॉईंट सहा मीटर होतात, वाटल्यास टॅली करा. आणि एच म्हणजे उंची, ही लांबी नसून उंची आहे. उंची, खोली, एखाद्या वेळेस अशा पद्धतीचे प्रश्न आले की लांबी हे समानार्थी शब्द भूमितीमध्ये मोडतात. ही उंची एक पॉईंट चार मीटर. लेकरांनो लक्ष द्या, हा भाग शून्य पॉईंट दोन न जातो. आता परत दोन गुणीला इथं बावीस गुणीला शून्य पॉईंट सहा गुणीला शून्य पॉईंट दोन. आता हा गुणाकार करू. हा गुणाकार बावीस दोन्ही चौवेचाळीस गुणीला शून्य पॉईंट सहा शून्य पॉईंट दोन याचं उत्तर शून्य पॉईंट बारा. आणि हा गुणाकार जेव्हा करता तेव्हा उत्तर मिळते पाच पॉईंट अठ्ठावीस. हे उत्तर चौमीमध्ये, कारण तर हे माप मीटर मीटर असे कन्व्हर्ट करून आपण मांडले. मग ह्या रोड रोलरचं वक्र पृष्ठफळ लेकरांनो पाच पॉईंट अठ्ठावीस चौमी, म्हणजे अर्थात रोड रोलर एका फेऱ्यात एका फेऱ्यात पाच पॉईंट अठ्ठावीस चौमी एवढं अंतर कापतो. ओके, यानं किती फेरे मारले? पाचशे, म्हणून पाच पॉईंट अठ्ठावीस गुणीला पाचशे करा, उत्तर मिळून जाते. हे दोन शून्य अगोदर घेऊन ठेवतो लेकरांनो, लक्ष द्या. दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा, नंतर दशांश चिन्ह देऊ. पाच आठ चाळीस, हातचे आले चार, पाच दोन्ही दहा चार चौदा, हातचा आला एक, पाचा पाचा पंचवीस आणि एक सव्वीस. आता इथं दोन घरं सोडून दशांश चिन्ह आहे, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतर असलेल्या शून्याला काहीही मोल नसते, म्हणून सव्वीस चाळीस, सव्वीस चाळीस आणि चौमी हे त्या मैदानाचं क्षेत्रफळ पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, दंडगोल, शंकू, वृत्तचित्ती ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.